नमस्कार, आता आपण आहोत शिवणे खडकवासला धायरीपाड प्रभाग क्रमांक 33 मध्ये. या भागाचे काँग्रेसचे उमेदवार आहेत उमेश कोकरे आपल्यासोबत. मात्र या भागात एबी फॉर्मचा विषय वेगळा झाला आणि तसं केलं तर बंडखोर उमेदवार म्हणून देखील तुमच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे तुमच्या बरोबरचे सहयोगी जे पक्ष आहे महाविकास आघाडीमधले सगळे वेगवेगळ्या पद्धतीनं लढत आहेत आणि तुम्ही मात्र त्यांचे पॅनल टू पॅनल असताना तुम्ही एकटे हा लढा देताना दिसताय. काय भावना आहेत नेमकं, काय व्यक्त?
बंडखोरी म्हणण्यापेक्षा बंडखोरी ही आमच्या रक्तातच आहे. बंडखोरी कशासाठी, तर बंडखोरी सत्तेच्या विरोधात आहे आमची. बंडखोरी जे ही जी जुलूम जबरदस्ती चालली त्याच्या विरोधात आहे. बंडखोरी जे आहे जी लोकशाहीला जी घातक गोष्टी आहेत त्याच्या विरोधात आहे. आता सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हे जे गणित आहे त्याच्या विरोधात आमची बंडखोरी आहे. आज जर तुम्ही बघितलं तर माझी एक लोकमतनी बातमी लावली होती की सर्वात गरीब उमेदवार, 7 लाख रुपये माझी टोटल प्रॉपर्टी, 7 लाख रुपये, आणि माझ्यासमोर कोट्या रुपये जे 54 कोटीपासून ते 50 कोटीपर्यंत अनेक अशी लोक, अशी गव्हर्नमेंट लोक माझ्या विरोधात नगरसेवकला उभे आहेत. नगरसेवक जे इलेक्शन आहे हे तळागाळातल्या लोकांसाठीच प्रतिनिधित्वाचं इलेक्शन आहे. त्याच्यामध्ये नागरी समस्या आहेत, रस्ता आहे, लाईट आहे, त्यानंतर गटार आहे, त्यानंतर आरोग्य आहे, अशा एक छोट्या छोट्या गोष्टींसाठी ते नगरसेवकाचं इलेक्शन आहे. ज्याच्या हाताखाली 150 आणि 100 माणसं आहेत, ज्याची 100 हजारो कोटीची प्रॉपर्टी आहे, अशा माणसांना नगरसेवक व्हायची काय गरज आहे? तर ही बंडखोरी आमच्या रक्तातच आहे. आणि विरोधी विचारांना बळ देण्यासाठी आता लोकशाहीची जी दोन बाजू आहेत, एक नाण्याच्या दोन बाजू जशा असतात तशा लोकशाहीच्या दोन बाजू, एक सत्ताधारी आणि एक विरोधक. सत्ताधारी त्यांचं काम करतील, विरोधक त्यांच्या ज्या कामावरती ते लक्ष ठेवतील. अशा पद्धतीने आपली लोकशाही चाललेली आहे. त्याच्यामुळे आम्ही लोकांना विनंती करतो की तुम्ही ज्यावेळेस वन साइड मतदान करताय तर त्यावेळेस तुम्ही ते लोकशाहीला घातक करताय. तर विरोधी विचार पण जगला पाहिजे आणि विरोधकातील नगरसेवक ही निवडून आले पाहिजे, जेणेकरून सत्ताधाऱ्यांवरती जे अंकुशपणा चाललेला आहे तो त्याच्यावरती थोडासा वचक बसेल.
एकूणच स्ट्रॉंग विरोधी पक्ष पाहिजे असेल आणि जर ही लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर खरंच विरोधकांची गरज आहे आणि विरोधक जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करा अशा प्रकारचं आवाहन उमेश कोकरे यांनी या ठिकाणी केलेलं आहे.